जिल्ह्यामध्ये पोलीस भरती दिनांक 19/6/2024 पासून आपण प्रक्रिया सुरुवात करत आहोत. यामध्ये 15,000 प्लस आपल्याकडे अर्ज आलेले आहेत आणि यांना आपण 705 आणि 1250 या संख्येमध्ये दररोज बोलवलेलं आहे. त्यांना जे काही हॉल तिकीट्स आहेत ते ऑनलाईन डाउनलोड करून ते हॉल तिकीटसह हजर राहायचं आहे. त्यामध्ये काही लोकांच्या क्वेरी होते की पावसामुळे व्यत्यय आला तर काय होईल आणि ज्यांचे बँड्स आणि या इतर पदांसाठी ज्यांनी अर्ज केलेले त्यांचं काय, तर त्यांना वाढीव वेळ मिळवून देण्यात येईल. पाऊस आला आणि व्यत्यय आला तर दुसरी तारीख देण्यात येईल. आणि जर त्यांच्या पदांसंदर्भात बँड्समॅन असतील, चालक असतील आणि कॉन्स्टेबल या पदांसाठी त्यांनी अर्ज केलेले असतील तर त्यांना वेळ बदलून दिला जाईल. आम्ही दुसरं आवाहन करत आहोत की कोणीही दलाल किंवा कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये. आपल्या नैसर्गिक बुद्धिमत्ते क्षमतेवर आणि शारीरिक क्षमतेवरच या भरती प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा. अन्यथा कुठल्या तरी भूलथापेला बळी पडून ज्यांची क्षमता आहे ते सुद्धा आपल्यावर गुन्हा दाखल करून घेतात आणि आपल्याला हक्क किंवा आपला अधिकार किंवा आपली निवडून येण्याची जी शक्यता असते ती टळते आणि त्यांच्यावर गुन्हा होतो. त्यामुळे सर्वांना आव्हान आहे की त्यांनी अशा कुठल्याही भूलथापांना आणि भ्रष्ट मार्गांना बळी पडू नये आणि असं काही आढळल्यास त्यांनी अँटी करप्शन, SID किंवा आम्हाला संपर्क साधून कळवावं. धन्यवाद.
पावसाचं वातावरण आहे, पर्यायी व्यवस्था काय करण्यात आली?
आमच्याकडे ज्या काही सिस्टम्स आहेत त्यामध्ये आम्ही व्यवस्था केलेली आहे आणि जर उमेदवार धावण्यास तयार असतील तर आम्ही त्यांना पर्यायी रोडवर सुद्धा धावण्याची व्यवस्था करणार आहोत. ते आम्ही क्रीडा अधिकाऱ्यांकडून आणि यांच्याकडून मान्यता प्राप्त करून घेत आहोत.